यवतमाळ शहरामध्ये वाहनांमधून रायफल बंदूक जिवंत काळतुस आणि तलवार तसेच दारुगोळा असा शस्त्रसाठा घेऊन जात असल्याच्या माहितीवरून स्थानिक पुढे शाखा पथकानं दोघांना ताब्यात घेऊन दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये तब्बल बारा लाख रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त केलाय रणवीर रमन वर्मा मोहम्मद अशफार मोहम्मद असलम मल्लस उर्फ भाया या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलाय नेमका हा शस्त्रसाठा कुठून आणि कशासाठी आणला या संदर्भात सध्या पोलीस तपास करीत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे यवतमाळ सिटी पोलीस स्टेशन आणि अवधितवाडी पोलीस स्टेशनमध्ये वेगळ्या वेगळ्या आर्म्सच्या कारवाई केलेल्या आहे यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये एक रणवीर वर्मा म्हणून एक आरोपी आहे ते टू व्हीलरमध्ये जाताना आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की ते वेपन्स घेऊन जातात म्हणून त्याच्यावर आपल्या एल सी बी टीमने कारवाई केले आणि त्याच्याकडून एक रायफिल एक एअरगन आणि एक शॉटगन एक रिव्हॉल्वर आणि एक बुलेटप्रूफ जॅकेट आणि साडेतीन रन राऊंड्स आणि अजून काही अत्यार मिळालेला आहे आणि त्यांना अटक पण आहे त्यांच्याकडे आपल्याला तीन दिवससाठी पोलीस कस्टडीला रिमांड पण मिळालेला आहे त्याच्यासोबत बरोबर आपल्याला अवदितवाडी पोलीस स्टेशनमध्ये मलनस म्हणून एक आरोपी आहे ते पण एक खट्टा घेऊन फिरतात म्हणून आपल्याला माहिती मिळाल्या होता ते पण आपण नाकाबंदी लावून त्यांना अटक केले तरी त्यांच्याकडून आपल्याकडे एक कॉम्पॅक्शन गन मिळालं आहे आणि पाच जिवंत राऊंड पण मिळालेला आहे त्यांना पण अटक करून आपल्याला तीन दिवसच्या पोलीस कस्टडीला रिमांड मिळालेला आहे असं आपला पूर्ण आपल्या एल सी बीने टोटल पाच अत्यार म्हणजे आर्म्सला आपण सीज केलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता माहिती आहे की इंटरस्टेट कनेक्शन पाहून माहिती आहे म्हणून आपल्याकडे आलेलं आहे त्या आरोपी ज्यांना जो यांना सप्लाय केलेला आहे त्यांना पण अटक करण्यासाठी आपल्या टीम पण निघालेली आहे